जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
धर्मवीर मानव सेवा संघ महाराष्ट्राच्या वतीनं चोवीस ऑगस्टपासून अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत ठाणे विश्रामगृह कलेक्टर कार्यालयाच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे काशीपुत्र राजयोगी संजयजी मिरगुडे यांच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आलं होतं. या उपोषणामध्ये ठाणे नगरीत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं भव्य स्मारक आणि सभागृह निर्मितीसाठी मागणी करण्यात आली होती. जिल्हा परिषद तसंच जिल्हा परिषद महिला परिचर महाराष्ट्र राज्य कर्मचारी यांना किमान वेतन कामगार कायद्यानुसार पगारवाढ मिळावी ही सुद्धा मागणी या उपोषणादरम्यान करण्यात आली होती. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हाधिकारी निवासी ठाणे संबंधित अधिकारी यांनी उपोषणाच्या ठिकाणी आमरण उपोषण मागे घेण्याकरिता आश्वासन दिलं. भटके विमुक्त सामाजिक संस्थांचे सुंदर डांगे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
विश्रामगृह या ठिकाणी जे आमरण उपोषण करण्यात आलं होतं ते आमरण उपोषण मागे घेण्यात आले, काय सांगाल याच्याबद्दल?
धर्मवीर आनंद दिघे सामाजिक सेवा संघ चे अध्यक्ष माननीय श्री संजयजी मिरगुडे साहेब हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे काशीपुत्र असून त्यांनी एक संकल्पना आखली की बाबा महाराष्ट्रात कसं तरी एक दिघे साहेबांचा स्मारक व्हावा, त्यासाठी त्यांनी ती एक मागणी केली होती. गेल्या अनेक महिन्यापासून त्यांची चाल दखल चालू होती. पत्र देऊन देखील धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा स्मारक होत नव्हता आणि सभामंडप होत नव्हता. त्यासाठी त्यांनी चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसले. पाच दिवस सतत त्यांचे ते उपोषण चालले. अनेक संघटना आणि संस्थांनी त्यांना पाठिंबा दर्शवला, परंतु देखील काही लोक त्याच्यावरती दखल घेत नसल्यामुळे शासनाचे वतीने ज्यावेळेस काही कलेक्टर ऑफिसवरनं संदेश आला आणि मग काही यांची लोक जी शिष्टमंडळ त्यांची डिस्कस झाल्यानंतर, बैठका झाल्यानंतर त्यांनी तात्काळात आम्ही त्याचा मार्गी लावू या हेतूने त्यांनी ते उपोषण अठ्ठावीस रोजी संध्याकाळी नऊ वाजता, रात्री नऊ वाजता ते उपोषण मागे घेतलं. त्याचं एकमेव कारण एवढंच आहे की मागे घेण्याचा उद्देशही त्याचा आहे, जर तात्काळ तो विषय झाला नाही तर महाराष्ट्रातील अनेक दिघे सैनिक हे या कार्याला पुढं नेण्यासाठी अनेक उपोषणं प्रत्येक तहसील कचेरीवरती व कलेक्टर कचेरीवरती करणार आहे या हेतूने. परंतु ज्या शासनाने मान्यता देऊन लवकरात लवकर करू या हेतूने या माध्यमातून आम्ही सगळे आज त्यांना जे पाठिंबा दिलेले, भटके सामाजिक संस्था असो, भटके जाती जमाती संघ असो, बंजारा, वडार, वैदू, कैकाडी, मातंग, मांगारुडी, टकारी अशा अनेक जाती जमातीच्या लोकांनी फक्त दिघे साहेबांचा स्मारक व्हावा आणि सभामंडप यासाठी पाठिंबा दर्शविला होता. परंतु जर हा लवकरात लवकर नाही झाला तर अनेक प्रकारची आंदोलनं आम्ही ते करणार आहोत. ज्या ज्या लोकांनी या याला पाठिंबा दिला त्यांचा सगळ्यांचा मी भटके सामाजिक संस्था व भटके जाती जमाती संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो. सन्माननीय अध्यक्ष महाशय यांनी जे आम्हाला आदेश दिले त्या पार्टीप्रमाणे आम्ही आज इथं हे पत्रकार परिषद घेऊन जाहीर करतो. स सन्माननीय वसंतजी पाटील साहेब हे सेवानिवृत्त असून त्यांनी जे जास्तीत जास्त पाठिंबा देऊन खरंच मला त्यांना सन्मान, त्यांचा आभार प्रकट करतो मी या माध्यमातून की त्यांनी दोन्ही दोघांची फळी म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची मानव सेवा संघाचे पदाधिकारी व कलेक्टर साहेबांचे पदाधिकारी दोघांचा एक सांगड घालून व्यवस्थितपणे या विषयाला मार्ग लावला, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो.
साहेब, ठाणे जिल्ह्यामध्ये विश्रामगृह कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जे आमरण उपोषण सुरू होतं, काय सांगाल याबद्दल?
आणि ज्या ज्या पत्रकारांना बांधवांनी याची बातम्या केल्या, बातम्या दिल्या त्यांचा सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
ठाणे जिल्हा हा
खास करून जनहित न्यूज चॅनलचे संपादक व त्यांचे पदाधिकारी यांचा मी सगळ्यांचा आभारी आभार व्यक्त करतो की त्यांनी मा आपल्या या स्टार्ट ते एंडपर्यंत ज्या बातम्या दिल्यात आणि त्यांना सरकारला दारेवर धरून काय ते मार्ग लागावा त्याला असं, त्यासाठी मी त्यांचा व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा धन्यवाद करतो.
दिवंगत बाळासाहेब केशव ठाकरे यांचे पुत्र म्हणायला काही हरकत नाही, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी ठाणे जिल्हा शिवसैनिक ठाणे जिल्हा म्हणून प्रचलित आणलेला आहे.
जय हिंद.
आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन संघटना ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष वसंत पाटील. त्यांची ही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आनंद दिघे साहेबांचे काशीपुत्र श्री संजयजी मुरकुटे साहेब यांचं असं म्हणणं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणे नगरीत एक भव्य असं स्मारक व सभागृह व्हावं. त्यांची कल्पना अशी आहे की सर्वसामान्यांना त्या सभागृहाचा लाभ व्हावा, सगळे शुभ कार्य त्या सभागृहात व्हावेत अशी त्यांची इच्छा, सबळ इच्छा असल्याने त्यांनी शासकीय स्तरावर पत्रव्यवहार करून दिनांक चोवीस आठ वीसशे चोवीस पासून आमरण उपोषणास बसले होते. त्या त्यांच्या मागण्या जिल्हा परिषद महिला परिषद यांना तुटपुंजा पगारात काम करावं लागतं व त्यांना सरकारी नियमाप्रमाणे वेतन मिळावं अशी एक त्यांची रास्त मागणी असून त्याची दुय्यम मागणी ही रास्त आहे. मी ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवा निवृत्त पोलीस असोसिएशन चे अध्यक्ष श्री माळवे साहेब यांचा प्रतिनिधी म्हणून व अंबरनाथ, उल्हासनगर व बदलापूर यांचा उपाध्यक्ष म्हणून या नात्याने मी आमच्या सेवा ज्येष्ठ सेवा नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शवला व मला प्रतिनिधित्व देऊन आज मी आपल्यास मुलाखत देत आहे. त्यांच्या मागण्या ह्या दिनांक अठ्ठावीस आठ वीसशे चोवीस रोजी माननीय उपजिल्हाधिकारी ठाणे यांनी दखल घेऊन त्या मागण्या रास्त आहेत असं त्यांच्या जेव्हा निदर्शनास आलं, माननीय श्री संजय मुरकुटे साहेब यांनी त्यांचं शिष्टमंडळ म्हणून माननीय कलेक्टर साहेबांना एक पत्रक निवेदन दिलं. त्या निवेदनाचं उत्तर म्हणून त्यांनी व त्या निवेदनाचा एक विचार म्हणून त्यांनी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आदेशित केलेला आहे व संजयजी मुरकुटे साहेब यांनी उपोषणास प्रवृत्त करावे, उपोषण सोडावे यासाठी त्यांनी संबंधितांना आदेशित केलेले असल्या कारणाने माननीय श्री संजय मुरकुटे साहेब यांनी अठ्ठावीस आठ वीसशे चोवीस रोजी रात्र नऊ वाजता नारळ पाणी प्राशन करून उपोषण सोडले आहे.
यावेळी वसंत शंकर पाटील, विलास मारुती गायकवाड, सुंदर डांगे, अंकुश गायकवाड तसंच निखिल बोंबले हे उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, जिल्हा ठाणे.
माझं नाव आहे विलास मारुती गायकवाड, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक. मी ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन संघटना या संघटनेचा कार्यकर्ता, ज्येष्ठ सिनियर कार्यकर्ता आहे.
आता ठाणे कलेक्टर ऑफिस या से शेजारी जे आमरण उपोषण सुरू होतं, तर हे उ आमरण उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
याबद्दल माझी एक प्रतिक्रिया आहे की स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचे स्मारक व्हावं अशी जी काही राजयोगी श्री सुंदरजी मिरगुडे साहेब यांच्यातून मा मागणी आहे, ही मागणी मागणी अत्यंत योग्य आहे. या मागणीसाठी ज्या संघटनेने विविध संघटनेने पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्यासाठी जे विविध ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आप आहेत, विशेषतः वसंत पाटील साहेब आहेत, संजय डांगे साहेब यांनी जो पाठपुरावा केलेला आहे या पूर्ण कार्यक्रमाला मा माझ्यातर्फे सुद्धा वैयक्तिकरित्या पूर्ण अनुबंधन आहे आणि अत्यंत स्मरणीय हे काम आहे.
परिपत्रक देऊन उपोषण मागे घेण्यासाठी आश्वासन दिलेलं आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल की हे दिलेलं आश्वासन हे सत्यात उतरेल का?
ते शासकीय पातळीवर काम असल्यामुळे जे कलेक्टर साहेब आहेत ते शा शासनाकडे प्रतिनिधी पाठवतील, शासनाचे प्रतिनिधी म्हणजे कले महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करतील आणि काम लवकरात व्हावं असं आमची सुद्धा अपेक्षा आहे. परंतु यासाठी परत एकदा आपल्याला थोडंसं पाठपुरावा करावा लागेल आणि पाठपुरावा केल्यानंतर लवकरात लवकर होईल ते निश्चितच आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे ते.
आज या ठिकाणी उपोषणाचा पाचवा दिवस होता. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी उपोषणाची दखल घेऊन मागण्या मान्य केल्याचे पत्र दिलं आहे.
म्हणून आज पाचव्या दिवशी सर्व साक्षीने हां आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं स्मारक आणि सभागृह बनण्याचे आश्वासन दिल्यानंतर व माझ्या माता भगिनी परिचर यांचं मानधन किमान वेतन लागू करून देण्याची विनंती मान्य केल्यानंतर आज मी उपोषण सोडत आहे. सदर उपोषणाला ज्या ज्या लोकांनी मला पाठिंबा दिला, ज्या संघटनेने पाठिंबा दिला, त्या सर्वांचं मी आभार आभार मानतो.